बिग डॅडी मिंट नावाने दवाखान्याजवळ अवैध हुक्का parlour. New Panvel service industry welfare असोसिएशनची तक्रार. न्यू पनवेल सेक्टर एक एसमध्ये प्लॉट नंबर पंच्याहत्तर व एकोणनव्वदमध्ये बिग डॅडी आणि मिंट या नावाने अवैधरित्या हुक्का पार्लर आहे. यापैकी एक प्लॉटचे मालक सुखम हॉस्पिटलचे डॉक्टर जाधव आहेत. त्यांच्याच मालकीच्या फ्लॅटमध्ये हॉस्पिटलच्या जवळ अवैधरित्या हुक्का पार्लर चालू असल्याने स्थानिक नागरिक तसेच दवाखान्यातील रुग्णांना त्रास होतो. सदर हुक्का पार्लरची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी new Panvel service industries welfare असोसिएशनने केली आहे. याबाबत खांदेश्वर पोलिसांना निवेदन देखील देण्यात आले आहे. शाळा, महाविद्यालये, दवाखाने यांसारख्या अनेक ठिकाणी सर्रास हुक्का पार्लर चालू असल्याचे दिसत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत वेळोवेळी नशामुक्ती अभियान राबवण्यात आले. याबाबत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नशामुक्तीबाबत उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. मात्र शहरात मध्यवर्ती ठिकाणी संवेदनशील परिसरात अवैधरित्या हुक्का पार्लर सुरू असल्याचे निदर्शनास आल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. याबाबत असलेल्या विविध कायद्यांचा संदर्भ तसेच हुक्का पार्लरचे दुष्परिणाम याविषयी वेलफेअर असोसिएशनने पोलीस प्रशासनाला पत्र देखील दिले आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनीही यापूर्वी कठोर भूमिका घेतली होती. तरी देखील असे हुक्का पार्लर्स बंद होत नसल्याने यात नेमके अर्थकारण कुठे शिजते याचा शोध प्रशासनाने घेण्याची गरज आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.